नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Tambat Vlog Ahmednagar चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुंबई दादर सेंट्रल साईनगर शिर्डी एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, माझे आणखी एक नवीन यूट्यूब चॅनल आहे, त्याचे नाव आहे Tambat Vishwakarma. त्या चॅनलची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या चॅनलला देखील तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, कारण त्यामध्ये देखील मी रेल्वेचेच व्हिडिओ टाकलेले आहेत. मित्रांनो, आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर अकरा हजार एक्केचाळीस मुंबई दादर सेंट्रल साईनगर शिर्डी एक्सप्रेस ही रेल्वे रविवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे आठवड्यातून एकूण चार दिवस धावते. एकूण चारशे अडोतीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते आणि एकूण बारा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन ठाणे येथे रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी तीन मिनटं थांबते आणि पुन्हा बारा वाजून सव्वीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा ह्या गाडीने चोवीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी रात्री कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा बेचाळीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून पंधरा मिनिटांनी रात्री लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा दोन वाजून सतरा मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकशे सोळा किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
दोन वाजून अडोतीस मिनिटांनी रात्री तळेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा रात्री दोन वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकशे शेहेचाळीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी रात्री चिंचवड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा तीन वाजता रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकशे चौसष्ट किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून तीस मिनिटांनी रात्री पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं ही गाडी थांबते आणि नंतर तीन वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. चार वाजून तीन मिनिटांनी पहाटे उरुळी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा चार वाजून पाच मिनिटांनी पहाटे ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा दोनशे नऊ किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. चार वाजून तेवीस मिनिटांनी पहाटे केडगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा चार वाजून पंचवीस मिनिटांनी पहाटे ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा दोनशे चौतीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पहाटे दौंड कॉर्डलाईन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा पहाटे पाच वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा दोनशे त्रेपन्न किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सकाळी ही गाडी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा सहा वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा तीनशे चौतीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
सात वाजून तीस मिनिटांनी सकाळी बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा सात वाजून बत्तीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा चारशे दोन किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ह्या गाडीने चारशे अडोतीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ही गाडी ह्याच रेल्वे स्टेशनवर थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.